तर वळूयात नाशिककडे. कांद्याच्या भावात सततच्या घसरणीमुळे लासलगावात कांदा उत्पादक संतप्त झालेत. कांदा लिलाव बंद पाडत कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. पाण्याच्या टाकीवर चढून उत्पादकांनी शोले स्टाईल आंदोलन केलंय. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या प्रकरणी पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. आंदोलकांची समजूत काढण्याचे प्रयत्नही सुरू आहेत. अधिक माहिती घेऊयात, निलेश वाघ आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निलेश, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर गेल्या सात ते आठ दिवसापासून कांद्याच्या भावाची ती सातत्याने घसरण होत आहे आणि आज जर आपण जर पाहिलं तर कांद्याचे भाव जे जवळपास हजार ते बाराशे रुपये या प्रति क्विंटल दराने विकले जात होते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे आणि त्याच रोषातून आज संतप्त शेतकऱ्यांनी लासलगावच्या कांदा बाजार समितीमध्ये जे आहे ते लिलाव बंद पाडले आणि बाजार समितीच्या आवारातील पाण्याच्या टाकीवर चढत शोले स्टाईल आंदोलन सुरू केले. आपण जर पाहिलं तर येणारं जे उत्पन्न जे आहे पुढच्या काळामध्ये उन्हाळा कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न येणार आहे आणि ज्या जर निर्यात शुल्क जर कमी केली नाही तर कांद्याला आणखी कवडी भाव मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये हा रोष आहे. आता शेतकऱ्यांनी हे आंदोलन सुरू केले, शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न देखील सुरू आहेत. कृषी मंत्र्यांकडून देखील त्यांना दूरध्वनीवरनं आवाहन करण्यात येत आहे. मात्र शेतकरी ते आपल्या निर्णयावर ठाम आहे आणि शेतकऱ्यांनी हे आंदोलन आता अशाच पद्धतीने सुरू ठेवलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद निलेश या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.